नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर पुन्हा एकदा कृष्णाच्या गमती जमती या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण पुन्हा एकदा घेणार आहे फॅमिली गेम. आणि गेम काय जास्त अवघड आहे, तो म्हणजे नेहमीचाच आपला लपाछपी. पण यावेळेस आपण राज्य आणणार आहे. कोणावरती आणायचं राज्य? या ठिकाणी बघा, गेम खेळण्यासाठी बावडे आहे, वहिनी, पूजल, चिली पिल्ली गँग आणि या ठिकाणी आहे शंभू.
तिकडे
आज आपण आहेत सागर आजारी, आपण गेलं कामावरती, त्यामुळे एवढीच फॅमिली, एवढ्या जणातच गेम होणार आहे. तर मजा खूप येणार आहे नेहमीप्रमाणे. तर आता राज्य कोणावरती आणायचं आपण विचारूया, पिऊला विचारू. पिऊ, कुणावर राज्य आणायचं? कुणावर? पिऊ कुणावर? पिऊ बावड्या तू सरक बाबा, तुला आईच्या गावात अरे तुला ती बघून ते पोरगी भीती.
बघते. एकटं का इकडं गेला काका, तिकडं गेला, गेला काका.
हा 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 पिऊ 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 कुणावर राज्य आणायचं? पिवड्या कुणा कुणावर राज्य आणायचं? कुणावरती? पिऊ काकी हात, काकीकड हात करते, काकीकड.
हा,
आयो
हा, आता राज्य आहे वहिनीवर.
प्रियंकावरच.
युनिक युनिक कन्सेप्ट आहे, म्हणजे नेहमीप्रमाणे आपण राज्य आणतो कृष्णावरती, पूजावर, राधावरती, पण आज वहिनीवरती राज्य येणार आहे.
हा माझ्या पिवड्या.
आणि बाकीचे गँग मंडळी, ए तुम्ही लपायचं काम करा, चला थांबा, वहिनीला बाहेर लावतो. बघूया वहिनी सगळ्यांना शोधू शकतात का नाही.
प्रियंका हिच्या जवळ असलं तरी सापडणार नाही हिला बाबा.
काय
आणि मिठाची बरणी तुला सांग, डोक्यात त्या दिवशी कांगवा होता, तासभर हुडकते मी म्हणलं डोक्यात आहे. आणि हिला माणसं गव्हाची काय?
कांगवा डोक्यात.
आयो तुम्ही ग बसा.
हा, आणि तासभर हुडकते, म्हणते गाळ झाला कांगव्याचा, कांगवा सापडा नाही. हो म्हणलं डोक्यात आहे. काय सांगू, एक मुस्काटी देऊन सांगितलं.
बस की आता, बस की.
चल ए ए कालवा करू नका, कालवा करू नका, चला लप लपून घ्या.
हिला माणसं गव्हाची वय. चला आता हिला बाहेर नाही, फक्त ही डोळ्याने बघ.
ओ ओ ओ ओ पोरगी ठेवा की, पोरगी आयकड ठेवा की.
हा डोळ्याने बघू दे की मग. ते कोणाकडे जाणार, मी घेते की.
आणि माझ्यावर ठेवलं मग लगेच गहून की मी ती
होय आत्या
कस काय
कालवा रडन किती कालवा
जाते
आईच्या गावात.
रडन कालवा करीन हिच्या संग जाऊ दे की.
आजीकडे. बरं बरं राहू द्या.
जा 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 जाऊ दे म्हणते.
हा, जा तुमच्या संग.
हा तर ए ए तिथलं पण बसतोय चार वेळा तिथं बसताला का तुम्ही? तर काय अरे उठा तिथनं, जरा नवीन जागी किचन मधल्या ट्रॉलीतलं पण बस, किचन मध्ये जा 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 जा. काय नको काय होतंय?
अयो पाऊस येतोय भाऊजी.
कशाची कशाची हा, कशाची वास येते रे? हा ए शंभू जा तू पण लप. आय जाव लपो, आम्ही वहिनीला गंडून येतो बाहेर. वहिनी कुठे आहे तुम्ही?
हा हे काय तर झाडाखाली राहिले. पाऊस येतोय वा, पाऊस येतोय.
झाडाखाली आहेत का? उयो पाऊस येतोय, पाऊस येतोय, पाऊस येतोय, पाऊस येतोय या.
हा तास अर्धा तास तरी घावायची नाहीत आता ही माणसं.
हा कुठं? चला या इकडे लिंबाखाली, लिंबाखाली.
कुठं नेता पावसात भिजायला.
हा यो केबल आहे. नाही नाही नाही, डुप्लिकेट केबल आहे.
केबल डुप्लिकेट
टेन पर्यंत काउंट करायचं तुम्हाला. म्हणा one two three four five six seven eight nine ten.
मी म्हणूय
हा थांबा, नका नका म्हणू. हे काय रे का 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 दिसतात दिसतात मला कुठे लागतात का का दोरी हाती लाय लाईट बंद केली.
राहू द्या की, कुठं थोडीच ऐकाय जात. दोरे हलती बर. अयो लाईट बंद केल्या, कसं ऐकायचं भाऊजी?
थांबा थांबा, मी हाय मै हो ना.
सांगायचं बर का.
ए मी आहे की, मी आहे की. ए येऊ का रे?
भाऊजी असल्यावर टेन्शन नाही.
ए येत हाका
नाही गावलं तुम्ही हुडकायचं है ना दर्गा.
दुलगा. चला चला येऊ का?
नको म्हणते तर चला चला. एवढ्या वेळ असतं वय अमेरिकेला लावलं ह्यांना.
लपले असते ना ह्या बर का, रूम मध्ये असणार कोणीतरी.
हा मित्रांनो पाऊस चालू या आणि चिक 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 होते. चपल्या इकडे सोडूया. अयो सगळं सामसूम झालं रे बाबो.
घर रिकाम झालं,
आ
कोणीच नाही. दारा माग तर कोणीच नाही, दारा माग कोणीच नाही.
कुठे कुठे कुठं कुठे उडाकलं तुम्ही? दारा माग उडाकलं का?
हा
कुठं कुठं
ते काय तिथं दारा माग कोणीच नाही.
दारा माग नाही का?
हम्म.
चला आता दुसरं कुठं हुडकता?
भरवसा नाही लेकरांचा, भ्या वाटतंय मला कपडे काढायचे.
इथं पण नाही. <laughs> आणि दुर्गालाच घेऊन हिंडता तुम्ही.
आई जाईनाच की कोणाकड.
कोणतरी आहे रे.
कृष्ण आहे कृष्ण.
ए कृष्णा इष्ट वांबड्या पण आहे. ए उंदराच्या पिलावर घुसून बसला. ए थांबा, आता कालवा करायचा नाही, कालवा करायचा नाही, अजिबात कालवा.
इथं त्याच्यामध्ये कोणी तर असणार.
चला बरं
आत्या बाथरूम मध्ये तर नाहीत ना गेल्या.
कुठे तर ब ब ब ब ब ब इकडं कोण आहे? इकडं कोण आहे?
हाय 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 असणार.
बाथरूम मध्ये नाही. बाथरूम मध्ये कुठं कोण आहे? हा गप्पा का तुम्ही सांगू नका. कोण आहे बाथरूम मध्ये?
हा
कोण आहे?
कोणीच नाही, कोणीच नाही
नाही कोणीच. कुठलं कोण बसलं? इथं आहे का कोण? वहिनी इकडे या. इथं आहे का?
तिथं,
हा इथं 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 ह्याच्या माग पण नाही.
कोणीच नाही
ह्याच्यात इकडं ट्रॉली किचन बिचन. ए तुम्ही सांगायचं नाही आता.
किचन मध्ये कोणीच नाही.
मग चला वर वर चला.
वरती सगळे लपल्यात भाऊजी.
ए गपरे, वर कोणच नाही. पिवडी रडलेली आवाज येते, वर कोणच नाही.
हा थांब थांब थांब, आपण आजी हुडको. आजी
पिवडी रडते, पिवडी रडते. काय झालं बाबू? काय बाबू? काय ग बाबू? अरे माझं बाबू. चला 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 चल इकडे पिवड्या,
रूम मध्ये सगळे गावत्या, दोघं तिघ तर रूम मध्ये गावणार, कारण दोऱ्या
पिवड्या इकडे, पिवड्या इकडे. हा ए
ह्यांनीच असणार वरती, पूजा ना हे असणार.
ते पिवड्याला घ्या, पिवड्याला घ्या. अरे थांब की, कुठं मला नेतो?
सागर दाजी उठला.
कसला माणूस आहे रे तू याड्या. चार चार वेळा रा ही करतो, माणसं सांगतो कुठे ते.
इकडे कोण आहे?
हा त्याला हाणलाच पाहिजे.
आजी आहे का काकी? भावाजी येतो कोणीतरी आहे.
कुठं आहे? पूजा आहे, शंभर टक्के पूजा आहे.
पूजा नाही तर आत्या, नाही तर पूजा, आत्या नाही तर पूजा.
हे कोण आहे? ओळखा की कोण आहे?
येऊ द्या तरी की. आत्या आत्या
कोण आहे? आत्या ना?
हा आत्या आहेत का?
हा या की मग डप्पा ही घालायला, स्टॉप करायला या की.
पिवडी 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 बिली पिवडी बिली पिवडी बिली पिवडी बिली धप्पा आमकी बाबा.
का रडते बाळा, का रडते का?
ए थांब ए.
ती मला लपच दे ना कुठं.
इथं कोण आहे? कोण आहे इथं? सुटी लपली का? हा हा ए इथं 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 ह्याच्या ह्याच्या पडद्याआड बघा, पडद्याआड बघा, पडद्याआड पडद्याआड बघा.
स्वीटी कुठं आल्या? पडदे अडदे नाही नाही कोणी. मला वाटतंय माझे.
हम्म आता आता काय रे?
ए, ही सांगते बाबा. ए, मार खाशील.
त्यांनी भाऊ शंभर टक्के कपाट आहेत तिकडं.
कोण?
त्यांनी त्यांनी असणार त्या बघद्यात नाही तर कपाट,
चला चला. ए लाईट वाल्या कॅमेऱ्याच्या माग असतं का लाईट पुढं असते?
कारण तिथं ह्यांनीच आहेत, त्यांनी आहेत.
कोण आहे? कोण आहे इथं?
हानते आता नाही तर ते असणार, पण तेच असतात.
कोण आहे? आता आता एवढा आता वर जाऊन बसतील का?
चढवलं असलं तर भरवसा नाही.
आईच्या गावात आता नाही इथं.
ते ते आहेत, ते आहेत, तेच आहेत,
ए कोण आहे इथं?
ते आहेत हानत्या.
बावड्याच दिसतोय शंभर टक्के मला.
तेच आहेत, तेच आहेत बघा हानत्यात.
अरे हे घेऊन पडशील.
ए, काय लागा असं सांगा सांगा असती वय काय?
ए हे पोर लई चित्रित.
आम्ही एवढं कष्ट घेऊन आई घातली, एवढं वर चढलोय, ते गुद मारून मरायला लागलो, घाम निघला माझा.
अरे पोर सांगतात की कृष्ण
आणि तुम्ही धडाधड सांगताय तिथं कपाटात कोण आहे, इथं कोण आहे.
हे सांगतात. राहिलं कोण आता?
नाही पण कपाट आल्या आल्या ते लेपट दिसलं होतं.
राधुनीने मी धप्पा घातलाय.
नाही राहिलं कोण? आई राहिली.
आत्या राहिल्या,
आई कुठे? आई कुठे? थांब थांब, इथे इथं बाथरूम मध्ये
मला उतरा आता कोणतरी.
नाही, इथं पण नाही आहे,
आत्या गेल्या आहेत का?
इकडं पण नाही. नाही सारखा
कशाला सांगताय असतीच की.
अहो, कृष्णाने सांगतोय मम्मी आहेत, मम्मी.
थांबा थांबा थांबा.
आत्या, आत्या.
आय आईने आय कोण आहे?
भैया तिथं, भैया भैयात, हा भैयात.
कोण आहे? शंभू काय तर? शंभू पण गावला.
आत्या कुठं लपल्या?
यू आईच राहिली आता शेवटी.
आ भाऊजी आत्या पार्किंग मध्ये ना आता खाली असतात,
हा चला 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 चला.
जरा आता
ए यार तू काय वर करतोय? ए लाईट मॅन, तुला लाईट लाईटने छान इथं वर दाखव की लाईट.
जरा आता उतरायचंय मला खाली.
नीट उतर, कपाट घेशील मोकांड.
अयो काय खरं नाही बाबा.
नीट उतर.
कपाटावर बसले कपडे तर काय झाली त्यांची डिझाईन फार.
घसरतात खाली.
हा हा चला चला चला
ओळखू आलं का पण तुला? आत्या म्हणते होय, आईला सहज पायऱ्या चढा येईना खपट तू कसले हिचं स्वप्न बघितलं, अपेक्षा किती मोठ्या.
अहो, बाथरूम मध्ये मला आताच म्हणले.
तुम्ही
चला आईला हुडका, शेवट आई राहिली.
तुम्ही चढवता, तुमचा काय भरोसा नाही.
चला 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 चला. आई वर नाही ना चढून बसली. काय लगेच बघतात वहिनी. ए लाईट वाल्या, अरे माझ्या माग थांब की बाबा. हा लाईटीने हाणेल तुला.
ओ हिला धरा, हो हिला धरा की,
चला आईला हुडका. हा
हिला ह्यांना म्हणलं हिला धरा.
पार्किंग पार्किंग
समजे चपचप दिसतात का?
पार्किंग मध्ये ना आता झाडाखाली.
पार्किंग पार्किंग.
लय तुटून लावलं ना तुझ्या अंगाला आत्याने.
एवढ्या आत्याशिवाय राहत नाही ना,
ग बसा ग बसा, आई गवलिया.
मलाच बी वाटतंय.
हे बघा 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 बघा, आई कुठे या?
हिला धरा नसत्या.
सगळेजण येऊन थांबलेत बाथरूम पाशी.
प्रियंका.
सगळेजण.
पान
राधा म्हणली बाथरूम मध्ये या.
पान आतमध्ये
नीट नीट बघा, जावा की बघा की.
अहो, दार घातलं की एकदा ढकलतंय का बघ.
यो
हाय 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 हाय, दरवाजा आडला,
हाय हाय. आता
आत्या तिथं
दरवाजा आडला म्हणजे हाय कोणतरी. थांबा मी
आहेत,
वड ना तुला.
कॅमेरा घालतो आधी.
आवा म्हणा की आता आता म्हणा की
आत्या आहेत. म्हणलं की आत्या आहेत, म्हणलं की.
अरे पलटी स्टॉप घाल केला धप्पा धप्पा
दप्पा घातला की राधुनींनी. अहो कुठं पण आत्या आत्याच करते ते.
तसलं कळत नाही तुला काय त्याच्या
थांबा आता पुढच्या वेळेस तुम्हाला ना कुठंतरी
अयो लोक काय
सांगितलं की आता
दुसरीकडलं पोहतो. आहे सांगतात पोर.
आत्या आत्याच
आय तू पहिल्यांदा इकडं पार्किंग मध्ये गेलती ना आणि नंतर इकडे आले नाही हो.
हा. पुन्हा वर गेला काय इकडे आली वर
तुला का चॅप्टर ह्याने बाथरूम चेक करून गेलती ना.
अरे मी तर एवढं कष्ट घेऊन तुला सांगतो माझं हे काय उगी आलं सांग वर
गावला.
नाही सांगितलं तरी वळका येत होतं, पण ते लेपट झोपलं नाही.
कपाटाव कोण आहे कपाटाव आणि हे म्हणते आत्या तुला समधीकडे आत्या दिसते, आत्याने काय तूप चोळलं का तुझ्या अंगाला समधीकडे आत्या.
हॅलो, तुम्ही चढवता तुमचा भरोसा नाही.
बाथरूम मध्ये बी म्हणते तिथं पण आत्याच.
नवऱ्याची काळजी फक्त भरोसा म्हणते, तुमच्यावर भरोसा नाही, तुम्ही काय करता सांगते राईटच ओळखलं ते नवरा
आत्याला पण
घाल तोंडात काकाच्या.
मला
अरे काय लाका तू माणूस आहे, लाईट देतो या.
अयो लय डोकं दुखायला लागलं.
पार्किंग मध्ये खाली गेली आणि मला चला चला वर, इथं कोणच नाही. मग पुन्हा वर आली इकडे.
मित्रांनो ह्याच्यात चिटिंग कोणी केली आणि कोण ओके मध्ये खेळलं नक्कीच कमेंट करून सांगा. पिवणीने जरा राडा केला, पिवडी रडली आणि दुर्गाने राडा केला, कृष्णाने तर लय राडा केला.
होय ना.
तर चला सगळ्यांना bye bye, good night.
Bye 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 bye.
Bye.
Bye.